S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धक्कादायक बातमी, घरी झोपलेल्या तरुणाची घरात घुसून धारदार शस्त्राने हत्या. सविस्तर वृत्त असे, घरी झोपलेल्या तरुणाची घरात घुसून धारदार शस्त्राने त्याची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना गंजमाळ पंचशील नगर येथे घडली आहे. पांडू शिंगाडे हा तरुण आपल्या मोठ्या भावाबरोबर घरी झोपत असताना रात्री अडीच वाजेच्या सुमारास हा हल्ला करण्यात आला. हा हल्ला करून हल्लेखोर पसार झाले असून हत्या कोणी आणि कशासाठी केली याचे कारण अस्पष्ट असून भद्रकाली पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्यांविरुद्ध गुन्ह्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरवस्तीत घरात झोपलेल्या तरुणाची हत्या झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत भद्रकाली पोलीस अधिक तपास करत आहे. परंतु त्याच पार्श्वभूमीवर आज नातेवाईकांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात एकच गोंधळ केला. जोपर्यंत मारेकरी पकडले जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.